मागून झाला.
अरे वताला धावत येते तुझ्या मारक्या म्हशीसारख्या अंगावर.
तुझ्या मावशीच्या मागून काय करत होतास?
काय गाणं काय तर सांगत होतो?
नक्की ना की मावशीच्या मागून लाईन मारत होतास?
नक्की म्हणजे काय? वताला यालाच काय किती पाठी पडलं?
अरे बोबड्या, मी काय म्हणतो ते जाऊ दे, त्या मावशीला जाऊन विचार आमचा कायदा पटला काय?
हा बोल, जाऊ दे. काय विचारू? आता विचारू मावसाय वसारी गेली कुठे आले
हा विचार दिला.
अरे तुला
मागे आहे बघ इकडे.
इकडे मागे दिसत नाही. आमचा कायदा पटला?
अरे हो पटला बघ.
हे पटला म्हणाली.
मग आमच्या कायद्याने आणि देवबाप्पांच्या हुकमाने इथं बसावं लागेल.
हा मावशे, आमच्या कायद्याने आणि देवबाबाच्या हुकमाने तुला बसावेच लागेल.
अगं हे पोरीनो, आपण दमले म्हणून बसून घ्या, यांच्या कायद्याप्रमाणे बसायचंच नाही बघा.
मावशे कशी पण बस, माझ्या बाजूचा काय जात नाही.
अरे हे बोबड्या,
हे बोबड्या,
हा
तुझ्या बाबतीत काय नाही जाणार, पण आपल्या कायद्यानेच बसल्या पाहिजे.
मग आपल्या कायद्यानेच बसल्या पाहिजे असं
कायद्यान बसल्या पाहिजे.
बोबड्या, मी काय सांगतो ते नीट ऐक.
म्हणतो. हा ऐकतो ना, मी होतो मोल, मग मागून येऊ,
आम्ही जातो पुढे, मोर नव्हे तू मागून ये, सगळ्या गवळणी बसल्या की नाही बघून ये, पण लवकर त्या मावशीच्या मागे मुरतत राहू नकोस.
बघून येतो. हा बघतो. एक ही बसली, दोन हत्ते किती बघ होतानी. एक चिमणे, दोन, तीन. मावते बसली.
अरे हो बसले बघ.
मला कोणी सगळ्यांची नावं घेतली, मी तुझं एक छानपैकी नाव घेऊ.
अरे हो घे ना,
कमॉन पुढे
छान नाव घ्या.
छान घेऊ ना.
हो छान घे बघ.
शंकराच्या पिंडीला नागिन घेते वेडा. ऐका बरोबर, शंकराच्या पिंडीला नागिन घेते वेडा, तू माझी म्हैस आणि मी तुझा रेडा.
ऐकते बघ. अगं पोरीनो, चला जाऊ बाजाराला.
थांब राधे थांब, तुला मथुरे बाजारी जाता येणार नाही.
आपल्याला म्हणतात तरी कोण?
मला श्रीकृष्ण देव म्हणतात.
श्रीकृष्णदेव भगवान असे नसतात.
मग कसे असतात?
पायी पद्मा बेंबीरा आणि कटेवर हात घेऊन विठ्ठल विठ्ठल करत असतात. मग आपल्या जन्म गुन्हा सांगा.
राधे सांगतोय. धरणी मातेच्या रक्षणासाठी, धरणी मातेच्या रक्षणासाठी आलो मी या भुवरी. राधे सांगितो अवताराची लीला श्रीहरी. राधे सांगितो अवताराची लीला श्रीहरी. जन्म हा झाला बंदी शाळेला, गोकुळात वाढला कान्हा नंदाच्या घराला. कंस हा मामा मला मारण्याला, पाठवून दिले बघा पूतना मावशीला. ऐकुनी कंसाज्ञा आली ती गोकुळा, ऐकुनी कंसाज्ञा आली ती गोकुळा, बाळपणी मारले घरी. राधे सांगितो अवताराची लीला श्रीहरी, राधे सांगितो अवताराची लीला श्रीहरी. यमुने डोहाला धरला कालियाला, खांद्यावर चढून त्याच्या करी मर्दन कान्हा. इंद्राचा शाप हा मेघ बरसला, जलमय गोकुळ झाला करी धाव माझा. गोकुलवासियांना कृष्ण हातारी, गोकुलवासियांना कृष्ण हातारी, गोवर्धन उचलून धारी. राधे सांगितो अवताराची लीला श्रीहरी, राधे सांगितो अवताराची लीला श्रीहरी.
अगे.